नमस्कार. आपण ऐकता आहात महाराष्ट्र क्रांती न्यूजचे विशेष बुलेटिन. चला पाहूया आजच्याठळकबातम्या. एक लेकीला इतीच्या परीक्षेसाठी सोडून रस्ता ओलांडताना अपघात, दुभाजकावर डोकं आदळून वडिलांचा मृत्यू. 2 तुळजाभवानी मंदिरात जितेंद्र आव्हाड समर्थक आणि सुरक्षारक्षकांमध्ये धक्काबुक्की, भाजप कार्यकर्त्यांनीही अडवली गाडी. 3 मालेगावात 3 दिवस मटण शॉप आणि कत्तलखाने बंद. संभाजीनगरमध्येही 15 ऑगस्टला कुलूप, महापालिकेचे आदेश. 4 महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांना पुढील 5 दिवस हाय अलर्ट, कोकणपट्टीसह कुठे काय स्थिती न सांगितलं. 5 आपल्या कार्यकर्तृत्वाची महती मंत्रालयात जोरदार रंगलीय का, अमोल मिटकरींचा विखे पाटलांवर पलटवार. 6 पोटातली नस आणि छातीची हाडं तुटेपर्यंत मारलं, गोरेगावमध्ये बायकोने बॉयफ्रेंडला सांगून नव्याचा काटा काढला. 7 आजचा बुधवारचा दिवस या 5 राशींसाठी भाग्यशाली. विठुरायाच्या कृपेने संकट टळणार, आजचे राशी भविष्य वाचा. 8 भास्कर जाधव यांच्या पाताळयंत्री विधानामुळे वाद, सामाजिक तेढ निर्माण. 9 गौतम अदानींवर पैशांचा पाऊस, एकाच दिवसात कमावले 5.74 अब्ज डॉलर्स, अब्जाधीशांच्या यादीत टॉप 20 मध्ये समावेश. ही होती आजची ठळक बातमी. आणखी अपडेट्ससाठी राहा Maharashtra Kranti News सोबत. नमस्कार.